तरुण भारतकडनं नारी मंचची स्थापना केली जाते.
एक नवीन मंच म्हणजे नारीशक्ती मंच.
तो मंच म्हणजे नारीशक्ती मंच.
आज तरुण भारत के साथ नारीशक्ती मंच,
नारीशक्ती मंच तयार होत आहे.
आम्ही महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरण करता अनेक कार्यक्रम राबवून महिलांना सक्षम करू.
और तरुण भारत ने ये इनिशिएटिव लिया है.
नमस्कार. आज नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना नवीन वर्ष आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचे जावो. आणि त्याचबरोबर आज एक नवीन मंचाला आपण जोडले गेलो आहे. तो मंच म्हणजे नारीशक्ती मंच आणि तरुण भारत ह्या मंचासोबत आपण आता आज जोडलं गेलो तर अतिशय आनंद झाला. या मंचासोबत आम्ही काम करू आणि जुडलो. खूप शुभेच्छा देतो आम्ही नारीशक्ती मंचला. धन्यवाद.
नमस्कार. आज 2025 नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षाची सुरुवात आम्ही एक नवीन मंच म्हणजे नारीशक्ती मंच तरुण भारतच्या सहयोगाने आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून या मंचची आम्ही आज उद्घाटन केलं आहे. गायत्रीताई कुलकर्णी यांच्यातर्फे या मंचला सुरुवात करण्यात आली आहे आणि या मंचद्वारे आम्ही महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरण करता अनेक कार्यक्रम राबवून महिलांना सक्षम करू आणि या मंचला खूप मोठं करू अशी आमची सगळ्यांची सद्भावना आहे.
नमस्कार, मैं जिग्ना मेहता, सबको नए साल की बहुत बहुत शुभकामना. आज तरुण भारत के साथ नारीशक्ती मंच का जो हमने इनॉग्रेशन किया है उसके लिए तरुण भारत मंच को बहुत बहुत धन्यवाद, कॉन्ग्रेचुलेशंस. और एक नए कंसेप्ट के साथ नारी शक्ति का जो हुआ है उसके लिए हम बहुत ईगरली वेटिंग कर रही थी जलगांव की लेडीज़, और तरुण भारत ने ये इनिशिएटिव लिया है और मैं तरुण भारत के एडिटर और उनकी स्टाफ को, स्पेशली गायत्री को, उसके लिए हम कॉन्ग्रेचुलेशंस कहते हैं और thank you कहते हैं. Thank you.
नमस्कार, मी सौ तृप्ती बाकरे. 2025 हे नवीन वर्ष, आजचा पहिला दिवस आणि आजच आम्हाला ही खूप छान चांगली बातमी मिळाली आहे की तरुण भारतकडनं नारी मंचची स्थापना केली जाते आहे. आम्हा सगळ्या महिलांच्या यासाठी शुभेच्छा. आमचं सहकार्य नक्कीच असेल आणि नारी मंचचा प्रमुख उद्देश हा आहे की वर्षभरात उत्तम दर्जाचे कार्यक्रम देणार आहेत ते आणि आम्ही सगळ्या महिला त्यात सक्रिय सहभाग घेणार आहोत. त्यामुळे नवीन वर्षाची अतिशय उत्तम सुरुवात तरुण भारतने केलेली आहे. त्यामुळे अनेक महिला एकत्र जोडल्या जाणार आहेत. आम्हा सगळ्या महिलांकडनं या नारी मंचला अनेक उत्तम शुभेच्छा आणि आमचं उत्तम सहकार्य याच्यासाठी असणारच आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी उल्का पाटे. आधी सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तरुण भारततर्फे नारीशक्ती मंच तयार होत आहे. या वर्षापासून त्यांनी सुरुवात केली आहे आणि त्या मंडळाची मी एक सभासद झाली आहे. ते सुंदर सुंदर आपल्याला मनोरंजनात्मक म्हणजे सगळं महिलांबद्दल जे आहे ते सर्व प्रकारचं ते एक ॲक्टिव्हिटीज असो, सगळ्या त्याच्यामध्ये आपल्याला वर्षभरासाठी आहे. हे 300 रुपये त्याची एंट्री आहे आणि तुम्हाला ह्या प्रकारचा फॉर्म भरवला जाऊन तुम्हाला 300 रुपये द्यायचे आहेत. आणि लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी महिलांनी पटापट नोंदणी करा. जशी मी केली आहे तशी तुम्ही पण करा. आम्ही सभासद झालो, तुम्ही पण व्हा. नारी शक्तीचा विजय असो. नारी शक्तीचा विजय असो.